Digambara digambara Shripad Vallabh Digambara.
Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. प्रभू शिवदत्त महाराज की जय. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. श्री दत्त देवस्थान मोराळे या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. त्यांचा प्रश्न असतो, देवस्थान म्हणता खरं, परंतु देऊळ कुठे आहे, मंदिर कुठे आहे? त्यावेळेस त्या माऊलींना आम्हाला उत्तर द्यावं लागतं की आमच्या गुरुमाऊलींचं घर हेच आता मंदिर आहे, हेच आता देऊळ आहे. परंतु त्यानंतर आली एक आज्ञा दत्तगुरूंची दत्त मंदिर बांधण्यासाठी. स्वामी महाराजांनी दिलेल्या आज्ञानुसार त्यांच्याच नियोजनाप्रमाणे भव्य, दिव्य आणि कीर्तिमान स्वरूपाचे संपूर्ण दगडी हेमाडपंथी दत्त मंदिर नियोजन करण्यात आले. मुख्य म्हणजे हजारो वर्ष टिकणारे जसे बारा ज्योतिर्लिंग, ज्याप्रमाणे कोल्हापूर येथे आई महालक्ष्मी मातेचे मंदिर आहे, खिद्रापूर येथील कोपेश्वर मंदिर असेल, त्याचप्रमाणे तसेच कोरीव शुभचिन्हयुक्त असे नियोजित दत्त मंदिर बांधण्याचा महाराजांचा नियोजनामध्ये आहे. यामध्ये महाराजांचे मुख्य मंदिर मध्यभागी असून एका बाजूस संतोषी माता, कालीमाता यांचे मंदिर व दुसऱ्या बाजूस शिवपंचायतन म्हणजे महादेवांची पिंड, नंदी, माता अन्नपूर्णा व श्री गणेश, विठ्ठल रुक्मिणी यांचे मंदिर आहे. नियोजित मंदिराची लांबी अंदाजे एकशे सात फूट असून रुंदी पासष्ट फूट आहे व दहा फुटाच्या भव्य अशा ज्योत्या लेवलसह उंची पासष्ट फूट आहे. साधारण क्षेत्रफळ सात हजार स्क्वेअर फूट आहे. मंदिर बांधण्यासाठी लागणाऱ्या दगडामध्ये आम्ही वेगवेगळ्या ठिकाणच्या दगडांचे टेस्टिंग परीक्षण घेतले आहे. यामध्ये पाया बांधण्यासाठी जास्त कठीण असलेला एक त्या ठिकाणाहून आपण दगड मागवला आहे व वरील बांधकामासाठी इतर ठिकाणाहून ब्लॅक बेसाल्ट स्टोन मंदिराच्या वरील कामासाठी आपण मागवला आहे.
या मंदिराच्या नियोजनामध्ये सहभागी होण्याचे परमभाग्य आपणा सर्वांना मिळत आहे. आता मोराळमध्ये दगड कापण्याची मशीन बसवून त्या ठिकाणी दगड कापण्यास सुरुवात करण्यात आली आहे. या सेवेच्या संधीचे सोने करून घेऊया. महाराजांच्या आज्ञेप्रमाणे प्रत्येक विठेचे म्हणजे दगडाचे माध्यम आपण सात्विक भक्त बनू शकता. आपल्या अनेक पिढ्यापर्यंत हे भाग्याचे क्षण आठवणीत तसेच महाराजांचे शुभाशीर्वाद संपूर्ण कुटुंब घेऊ शकता. न भूतो न भविष्यती म्हणजे हे मंदिर इथून पुढे ही आपल्याला एक मंदिर सेवा करण्याची खूप मोठी सुवर्ण संधी आहे. आपण त्या मंदिराकरता हरीचा किंवा सिंहाचा वाटा घेऊ शकता. या मंदिराकरता तुम्ही दानधर्म करू शकता. त्याकरता व्हिडिओच्या शेवटी बँक डिटेल्स दिल्या आहेत. आपल्या गुरुदेव दत्त मोराळे दत्त देवस्थान ट्रस्टचे सेक्शन आठशे चार अंतर्गत नोंदणी असून देणगीदारास इन्कम टॅक्समध्ये सूट मिळणार मिळण्याची मुभा आहे. आपल्या दत्त मंदिराचे बजेट साधारणतः चौदा ते पंधरा कोटीपर्यंत आहे. मंदिर जवळजवळ साडेतीन ते चार वर्षामध्ये बांधून पूर्ण होणार आहे. तर भक्तांना एक विनंती आहे, हा आपल्या सेवेचा कार्यकाळ आहे, कारण सर्वांनी गांभीर्य घ्यावे, गांभीर्याने सेवा करावी. ही वेळ पुन्हा नाही. मंदिराकरता आपण देणगी पाठवू शकता. त्यानंतर तनाने मनाने सुद्धा आपण सेवा करू शकता. त्याबद्दल तुम्हाला पुढे माहिती दिली जाईल, परंतु तोपर्यंत तुम्ही मंदिराकरता आर्थिक स्वरूपात मदत करू शकता. व्हिडिओच्या शेवटी सर्व डिटेल्स दिले आहेत. आपले दत्तप्रभू आपल्याला सर्व काही देतात, परंतु आता वेळ आपली आहे. हा हा काळ परीक्षेचा आहे. सर्वांनी ह्यामध्ये उतराई व्हावं व सेवेला सुरुवात करावी हीच विनंती. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम शिवदत्ताय नमः.